शुभम कराळे, सागर नळकांडे आणि अक्षय ताठे या तिघांनी वकिलीच्या शिक्षणाची एकत्र सुरुवात केली होती. एकत्र अभ्यास करून पुणे विद्यापीठातून LLBचं शिक्षणही पूर्ण केलं आणि त्यानंतर त्यांनी LLBची पदवी सुद्धा मिळवली. पुण्यातील कोर्टात एकत्र वकिली सुरू केली. बरं, इतकंच नाही तर या तिघांनी न्यायाधीश होण्याचं स्वप्न सुद्धा एकत्रच पाहिलं आणि पूर्णही केलेलं आहे. एकत्र अभ्यास, एकत्र वकिली आणि आता तिघेही एकत्रच न्यायाधीश झाले. त्यामुळे आता या मित्रांची विजयगाथा सगळीकडेच चर्चेचा विषय ठरतीये. तर शुभम कराळे, सागर नळकांडे आणि अक्षय ताठे या तिघांच्याही यशाबद्दल जाणून घेतलंय आमचे प्रतिनिधी रोहिदास घाडगे यांनी. पाहुयात.
मैत्री आणि त्या मैत्रीची मेहनत आणि त्यातून मिळालेलं यश या शिरूर तालुक्यातील तीन मित्रांना आज मैत्रीच्या आणि मेहनतीतून मिळालेलं हे यश आहे. हे तिघही जण आता न्यायाधीश पदावरती बसणार आहे. न्यायदेवतेचं काम करण्याची संधी त्यांना मिळाली. मात्र ही संधी मिळत असताना त्यांची मैत्रीची दुनियादारी याला कुठंतरी प्रोत्साहन देणारी होती. आपल्यासोबत सागर आहे.
सर, मुळात सर जी स्पर्धा परीक्षा आहेत त्या एकदम चिकाटीची आणि जिद्दीची गोष्ट आहे. म्हणजे जर एवढा सातत्याने अभ्यास करायचा म्हटलं तर कुणीतरी आपल्याला प्रोत्साहन द्यायला पाहिजे. कधी कधी असाही काळ येतो की माणूस डिमोटिवेट होतो. त्यावेळी अशा वेळी सर जे आमचे मित्र आहेत त्यांनी आम्ही एकमेकांना वारंवार प्रोत्साहन दिलं आणि सर त्यामुळे सर हे आज यश घडून आलं आणि याचं सर पूर्ण श्रेय मी आमच्या मैत्रिणीला देतो सर.
आम्ही तिघांनी पण ज्यावेळी अभ्यासाला सुरुवात केली त्यावेळी असं ठरवलं होतं की आपण सगळे सोशल मीडियाचे जे अकाउंट आहेत ते बंद करायचे आणि ज्या दिवशी आपल्याला पोस्ट मिळेल त्या दिवशी ते चालू करायचे. आम्ही जवळजवळ 3.5 ते 4 वर्ष झाले असतील, 3.5-4 वर्षापूर्वी तिघांनी एकाच वेळी सोशल मीडियाचे सर्व अकाउंट बंद केले आणि मला वाटतं त्याच्यानंतर रिझल्ट लागला त्याच्या दुसऱ्या दिवशी आम्ही सगळ्यांनी पहिली पोस्ट आम्ही जज झालो ही टाकली होती.
नक्कीच सर, हे जे यश आम्ही मिळवलेलं आहे तिघांनी मिळून, हे आमचं तिघांचं तर आहेच, तिघांचं तर निश्चितच आहे, परंतु ते आमच्या फक्त तिघांचं नाही आहे, हे पूर्ण आमच्या कुटुंबाचं, त्याचबरोबर ह्या आपल्या शिरूर तालुक्याचं देखील हे यश आहे. आणि यानंतर आमची जबाबदारी अशी त्या ठिकाणी निर्माण होते की शिरूरमध्ये असणारे जे सगळे स्पर्धा परीक्षा करणारे विद्यार्थी असतील त्यांना वेळोवेळी आम्ही मार्गदर्शन सगळे करू आणि पुन्हा अजून नवीन अधिकारी या तालुक्यातून कसे तयार होतील याची आम्ही नेहमीच दक्षता घेऊ.
Rohidas Gadge, Saam TV news, Shirur, Pune.